अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा अर्थात न्यू Home Minister rolling पका. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करून आपण आजच्या कार्यक्रमात सुरुवात करूयात. एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या म्हणजे लक्ष राहील. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. यस, या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
Swati Suryakant Sawant.
Swati Suryakant Sawant. Yes yes yes,
Triple S.
triple S. वा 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 वा, यस. एकदा ट्रिपल एस वहिनीसाठी टाळ्या वाजवा. वा वा, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावल्या दत्ता सर, ट्रिपल एस म्हणल्यात. Yes yes yes, okay. तर टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावल्या, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं म्हणून. बया कसलं टेन्शन घेतलं बिचारीनं. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपये दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. जी बोला.
आईने केले चांगले संस्कार, वडिलांनी केले सक्षम. सूर्यकांत रावत सूर्यकांतराव सोबत असताना संसाराचा पाया झाला भक्कम.
वा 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 वा, बांधकामच केलं त्यांनी लगेच. या जी नमस्कार माऊली, नाव तुमचं?
सुनीता महादेव जाधव.
हा, कुठं आला
मी कुठून नाही आले,
तुम्ही? कुठून नाही आले? इथंच राहिलायत का तुम्ही?
कल्याणवरून आले.
कल्याणवरून आले. मी आता ठाण्याला चालले उद्या. उद्या कांजूरमार्गला कार्यक्रम आहे. हा, पुढं
मा
मा हा अम्मा हा महादेव श्री श्रीमंत
श्री श्रीमंत श्रीमंतीला नसावा गर्व, गरिबाला द्यावी सवलत, महादेवराव हेच माझे खरी धन दौलत.
क्या बात है, वा वा वा, महादेवराव धनदौलत आहे त्यांची. या जी, आपला परिचय
वैष्णवी बाबासो दबडे.
थोडस अजून सावकाश बोलता का, म्हणजे सगळ्यांना ऐकू जाईल. तर थोडं जेवल्यासारखं बोला ना वहिनी.
वैष्णवी दा बाबासो दबडे.
बरं, पुढे
पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी.
सेल लागलाय, घेऊन या. हा
बाबासरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. जी जी जी. वहिनी, तुमचं पार्लर आहे का तुम्ही पार्लरला गेलते?
मी स्वतःच करते.
येस येस, कोर्स झालाय का? नाही, ते छान केले हो. कसं आहे, फाउंडेशन लागलं व्यवस्थित की बरोबर आहे, नाही तर मेकअप ढासळतो, इकडून वेगळं तिकडून वेगळं. तुम्ही छान करून आलात, स्वागत आहे तुमचं. जी, काय परिचय आपला?
जयश्री नेत्रदीप जाधव.
बरं, जाधव का जाधव?
जाधव.
जाधव. बरं, पुढे.
राधा रुसल्यावर कृष्णा म्हणतो हास, नेत्रदीपरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा सुंदर. जी या, काय म्हणता वहिनी? <clears throat> पुढे या, थोडस पुढे या. नाव सांगा आधी तुमचं.
सोनाली नानासाहेब भोसले.
बरं, त्याच्या पुढे मग शिव्या द्या दोन तीन मला. काहीतरी म्हणा त्या नानासाहेबांच्या नावाने. ते बिचाऱ्याने एवढं लग्न केलंय, यायला पाहिजे. काही म्हणा, कशाचं काय, त्यांचा फाटक्यात पाय तरी चालेल. झालंय ना? मग म्हणा ना, तिकडं कुठं चालले, इकडं हो, समोर समोर. साडी भारी घातली तुम्ही, या पुढं. हा, बसू थोड्या वेळ.
हसलेला
हसलेल्या
रुसलेल्या कृष्णाला राधा म्हणे हास, नानासाहेब रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी खास.
वा वा, जबरदस्त. येस जी, या वहिनी. ते असं करा ना, वा, ते असं करा ना, भारी केले तुम्ही. हो, तुम्हाला हे माहिती आहे का, हे सिंगल खाली आलं ना, सिंगल असं करायचं, असं आलं. कंडिशनर, शॅम्पू, स्ट्रेटनिंग केलं असेल ना. आणि ज्याने आयब्रो केले ना, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, ते अशी बोलते. जी या, काय नाव आहे?
स्नेहल नितीन नलवडे.
बरं, कुठनं आला हो?
मतकुणकी. मतकुणकी.
कुठं आहे?
तासगाव.
तासगाव. बरं, कशाला आला हो?
हं?
हम्म, हम्म. कशाला आला हो?
सोन्याच्या चेनीला काळ्या मण्यांचे हार, नितीन रावांचे नाव घेते सौभाग्याचा मान.
मेडिकल आहे का इथं? काय नाही, उंदर मरायच्या गोळ्या खावे म्हणतो. इकडे या. सोन्याच्या चैनीला कशाच्या मनी?
काळ्या मणीची.
काळे मनी.
नि- नितीन रावांचे नाव येते सौभाग्याचा मान.
मनीन मान कसा मेळ बसला? कुणाचं वाटोळ केलं बिचारीनं, मेळच बसणं गेलं. जी या, आपलं नाव?
पूनम रोहित आडसूळ.
ओके, पुढे पुढे. उलाला उलाला उलाला, पुढं नाव घ्यायचंय हो.
नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, रोहित माझा राजा, मी त्यांची राणी.
त्यांच्याच घरात भरा पाणी. हा जी, आपला परिचय?
दिव्या संदीप आडसूळ.
ओके, पुढे.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळले, संदीपराव पती जन्मजन्मी मिळाले.
क्या बात आहे. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहे? अंगणवाडी, शाळा, कसं असतं माहिती आहे का? का राजकारणात असतील सभापती, हे ते राजकारणाची बायको, त्यांच्या साडीचा पदर असा असतो. ओके, जर समजा शाळा शिक्षिका हे ते असतील, त्यांचा पदर असा असतो. भांडकुदळे असले की डायरेक्ट कमराला असतो. काढू नका वहिनी, काढू नका, बघितलंय मी. त्यांनी बघ म्हणलं म्हणलं काढून टाकला. हा बस का? जी बोला.
सीमा सचिन अडसूळ.
बर, पुढं या अडसूळ कोण आहे त्या?
जाऊ बाई.
मिळूनच जावा जाताना. हा,
चांदीचे जोडवे पतीची खून, सचिन रावांचं नाव घेते अडसुळांची सून.
जमलं जमलं. जी, आपलं नाव?
काजल गोपाल निचळ.
यस, पुढे.
पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी.
अ, ह्यांना पण न्या शॉपिंगला बरं, ह्या पण हौशी येते. हा
होम मिनिस्टरच्या गोपालरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
जी, तुमचं कधी झालं?
अठरा वर्ष पूर्ण.
तरी म्हणलं जुनं वाटतं, नवीन नाही आहे म्हणलं हे. जे- जे- ते कारण की दहाच्या आतल्यामध्ये बसत नाही तुम्ही. असू द्या, तर परवानगी आहे तुम्हाला, काय अडचण नाही. जी बोला.
सौ ज्योती राजेंद्र जाधव.
बरं, पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर बाहेरची खून, राजेंद्र रावांचं नाव घेते किसनरावांची सून.
वहिनी, bye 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 bye. Sari भारीच चकमक चक शार्पी तर दादा, शार्पी बाहेरच्या माणसाला बी दिसते घेतात. ह्यानी वहिनी कसलं भारी घातलं, चकमक चकमक. येस, काय नाव आहे तुमचं?
नमिता सागर जाधव.
कुठनं आलात?
मुंबई.
मुंबई. बर, पुढे.
छत्रपती शिवाजी महाराजांची लेक मी नमिता माझे नाव. छत्रपती शिवरायांची लेक मी नमिता माझे नाव. जोगेश्वरी माताचे निवासस्थानी पोसेवाडी माझे गाव. अ, दिली संधी श्री जोगेश्वरी कमिटीने म्हणून केला हा साज. दिली संधी श्री जोगेश्वरी कमिटीने म्हणून केला हा साज. सौंदर्याच्या सौंदर्यवतीने अ, रंगू दे आज Home Minister होम मिनिस्टरचा कार्यक्रम आज.
क्या बात आहे. आणि ह्यात नवऱ्याचं नाव कुठं आहे?
नाही, आजचा आमचा दिवस आहे म्हणून.
मग त्यांचं घ्यायचंच नाही का? अच्छा, उखाणा असला असतं होय. मी पहिल्यांदाच ऐकलं बिगर नवऱ्याच्या नावाचा उखाणा. बरं, असू द्या, जाऊ द्या. काय नाव आहे त्यांचं?
सागर.
सागर. वा वा वा. सागर में सरितन, दीपक में ज्योती. हा जी. हो, हे भारी दिसतोय चष्मा तुम्हाला. हो, येस येस. मग तुम्हीच आले होते ना? येस, उद्या इन्स्टॉल टाकतो व्हिडिओ आज तर मगाचा. जी बोला.
प्रिया प्रवीण जाधव.
येस येस. ह्या जाधव कोण आहे?
कोण नाही?
नाही, ओळख तरी करून घ्या हो, कोणच नाही येत त्या. पुढं.
जोगेश्वरीच्या चौकटीला लावल्या केळी, प्रवीणरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
धन्यवाद. जी, कसं आहात तुम्ही? बस, ते कसे आहेत? मजेत आहेत. बरं, मग पोसेवाडीत कोण आहे? तुम्हीच आहेत का? बरं जी, पुढे.
मी सौ अनिता ज्ञानदेव जाधव.
मी श्री क्रांती नाना मळेगावकर. नमस्कार. हा, आजच्या ठळक बातम्या.
मरणाचाही सोहळा झाला होता माझ्या राजाचा, कारण रक्तातच त्याच्या शौर्य होते. नाही भगवत देवा त्या तप्त सळ्या डोळ्यात जाताना, नाही भगवत आम्हाला आमच्या राजाच्या देहाचे तुकडे होताना. मरण यातना सहन करून हिमतीने लढणारा सिंहाचा तो छावा होता. राजमाता जिजाऊंच्या छायेत वाढलेला शिवबांचा तो लेक होता. लाखात काय जगाच्या कानाकोपऱ्यात एक होता. विचारायचं आहे मला त्या रायगडाला, भेटला असेल सर्वांना, राजमाता जिजाऊंना, छत्रपती शिवरायांना, बाळराजांना, स्वतःच्या उदरातील दूध पाजणाऱ्या धाराऊंना, स्वराज्याचे गुप्तहेर बाजीप्रभू बहिर्जी नायकांना, तलवारीचा वारसा जपणाऱ्या तानाजी मालुसरांना, दोन्ही मनगटात ताकद असणाऱ्या बाजीप्रभू देशपांडेंना नाही होता आलं यांच्यासारखं, निदान भेटवशील तरी एकदा. आणि ज्ञानदेवरावांचं नाव घेऊन सर्वांना जय महाराष्ट्र मुजरा.
क्या बात है. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर. यस माऊली, तुमचा उखाणा माझ्या अंगावरती शहारा उभा केला. खूप सुंदर, मनापासून धन्यवाद. तुम्ही वा, खूप सुंदर, मनापासून धन्यवाद तुमचं.
स्वतः लिहिलाय.
वा वा वा. वहिनी, तुम्ही गेल्या वर्षी जिंकले होते ना? अ, ह्याच आहेत ना त्या? गेल्याच्या गेल्या वर्षी, गेल्या वर्षी मला ह्यांनी रजा दिली, इथला माणूस आणला होता. हा, तुम्ही जिंकले?
गेल्या वर्षी पण मी जिंकले.
अरे देवा, तुम्ही म्हणजे तुम्ही कुठे देवाला नवस करून येता का? हा, देवीला
नाही, लग्न झालं तेव्हा मिस्टरांनी मला शिर्डीला प्रपोज केला होता, मी त्यांनाच.
इकडे साईबाबा. येस, आपल्याकडे पण एकच ब्रँड आहे, आई बाबा आणि साईबाबा. पण साडी भारी घातली हो तुम्ही, कुठून घेतली आहे?
मुंबई.
मुंबई. तिकडे आल्यावर मला पण एक द्या बरोबर, भारी मॅचिंग मॅचिंग. मला म्हणजे बायकोला, दरिद्रिया बायकोला माझ्या. हो हा हा, छान दिसत.
मला घालायची
नाही नको. स्ट्रेटनिंग पण करून आलेत का? ते असं आले ना स्ट्रेटनिंग. बरं, गेल्या वर्षी काय जिंकले?
सा पैठणी.
आणि त्याच्या त्या माझ्या कार्यक्रमात त्यावेळेस?
पैठणी.
बरं बरं, किती झाले आता?
दोन.
बरं, आता ह्या वर्षी तिसरी करू. ओके जी, बोला.
कविता सूर्यकांत भोसले. लग्नाची बांधली जाते गाठ, संसाराची गाडी होते स्टार्ट, वंश वाढवण्याची येते वेळ, मुलगा असेल की मुलगी मनात चालतो खेळ. पहिल्या वेळेस मुलीला दिलो दिला जातो मान, दु दुसऱ्या वेळेस मुलगाचीच असते वान. तर मुल आईच मारते, नंतर केले जाते गर्भलिंग निदान. मुलगी असेल तर तिचे केले जाते, म्हणजे मुलगी असेल तर तिला दिले जात नाही जीवदान. आईच घेते मुलीची बळी, तीच मारते तिच्या पोटात कळी. अगं अगं आई जागी हो, कशाला हवाय वंशाचा दिवा. बस कशाला हवाय वंशाचा दिवा. दिवा लावण्यासाठी लागतात वाती, पण करताय बघा तुम्ही त्याचीच माती. सारा जुन्या विचारांना मागे,
काय नाही, सावकाश सावकाश, काय गडबड नाही. हा,
साऱ्या साऱ्या जुन्या विचारांना मागे.
मागे जाऊन घ्या, काय अडचण नाही. हा,
मी माईक घेते. साऱ्या सारा जुन्या विचारांना मागे, मुलगी असेल तर ती कळेल करेल तुमच्या कुळाचा उद्धार, तीही करेल तुमच्या जीवनाचा, तीही बनेल तुमच्या जीवनाचा आधार. म्हातारपणी करेल तुम्हाला तुमचे म प्रेमाने सर्व काही, आणि तीच करेल तुमच्या, तेव्हा तुमच्या आनंदाला पळ पडेल ठेंगणे आभाळ. कडू तोडू नका उमलणारी कळी. ना सूर्यकांतरावांचं नाव घेते क्रांती नाना मळेगावकर यांच्या Home Minister पै खेळ पैठणीच्या कार्यक्रमाच्या वेळी.
खूप सुंदर उखाणा होता, त्यांच्याकडनं थोडं जजमेंट होतं, टाळ्या वाजू द्यात. यातनं एक सुंदर मेसेज द्यायचा. सह्याद्री ये पुढं बाळा. खरंच सांगतो माऊली, मुलगा आणि मुलगी यातला भेदभाव करू नका. ही माझी मुलगी आहे की जिला नॅशनल इंटरनॅशनल बावन्न पुरस्कार आहेत आणि साता समुद्रापलीकडे लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये हिचं नाव आहे. आज मी येण्याच्या आधी सगळी बॅटिंग किंवा मी नसेल तर तीन तास कार्यक्रम सुद्धा करते, त्यामुळं मुलीबद्दल गर्व वाटवते. आणि ते जे म्हणलं की ताई मगाशी, त्यामुळे खरंच मुलीला पोटात मारू नका, मुलगा आणि मुलगी एकच समजा. हे जोडतो मला आजच्या कार्यक्रमाचं. खूप सुंदर उखाणा होता, मनापासून धन्यवाद. पुढच्या वेळेस तयार करा अजून आणि मला सांगा. या हो का? कुछ ना कहो चुप ही हो. हा
माझं नाव स्नेहा पांडुरंग पाटील.
बर पुढं
अ,
अ हा
खंडोबाच्या देवाला सोन्याचा नवस.
नवस नाही, कळस असतंय हो. ते देवा कसा काय नवस होईल बरं? ते खंडोबाची साडी घालायला आले. हा
खंडोबाच्या देवाला सोन्याचा कळस, पांडुरंग माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
वा वा येस जी. छोट्या वहिनी बरे आहेत का?
हो, मस्त.
ते कसे आहेत? मस्त. आणि तुम्ही
मी पण मस्त.
स्वस्त कोण आहे?
कोणीच नाही.
वा वा चांगलं आहे. मग तुम्ही काय पोलीस भरतीला आले का? परेड सावधान. बोला.
माझं नाव रुपाली खंडेराव पाटील.
बरं, बदलायचंय का? चांगलं आहे. हा
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करते वाकून, खंडेराव पाटलांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
यस, धन्यवाद. या माऊली पुढे या थोडस. जी कशा आहात तुम्ही? तुम्ही पण जिंकले होते ना? तुम्ही तुम्ही होते गेल्या वेळेस कार्यक्रमाला? गेल्याच्या गेल्या वर्षी नव्हते? नवीन आहेत? बरं छान. हा
मी होते.
तुम्ही होते तेच म्हणलं, तुम्ही बघितले बघितले म्हणलं. ह्या होत्या ह्या होत्या त्या होत्या, त्यांनी पण छान उखाणा घेतला होता. त्या तिकडून दोन नंबरवाल्या पण होत्या वाटतंय, त्या नव्हते. मग आज कशाला आले जीवाला ताप द्यायला? हा ना, नाही होते बिचारी. जी
मी पायल संतोष घोरपडे.
हा घोरपडे वहिनी, जी जी. तुम्ही पण पैठणी जिंकले होते ना? नाही जिंकले? मग आज जिंका. हा फक्त ह्यांना सांभाळून, त्यांच्या तब्येतीकडे जाऊ नका, ते बरोबर जिंकतात. हा
रात्रीच्या वेळी उमलते कळी.
तुम्ही बघायला गेलते? माणसं गपची झोपते, ते कळे उमलते बरं हे बघायला गेल त्या. हो का? हा, पुढं.
रात्रीच्या वेळी उमलते कळी, संतोषरावांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या वेळी.
तुमच्याकडे बघितलं तर मला असं वाटलं माहित आहे का, नमस्कार, संध्याकाळचे आठ वाजले, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. बातम्या सांगणारी बाई बघितली, अशी केस असतात ती. जी बोला.
काय?
म्हणत जंगली रमी प्याव ना महाराज. त्या म्हणते ते काय बोलू, म्हणा भारत माता की जय. हा, तुमचं नाव?
निशा आकाश जाधव.
येस, मी क्रांती नाना मळेकर. तो निमडा. हा, ते नाही का निमडा, ते कुठला पिक्चर आहे? बाहुबली. हा, पुढे इकडं खानापूर आहे, पुढे विठा आहे. हा, मी इकडे जाणार आहे. हा,
अरे
अरे संसार संसार उखाणा
नाही येत.
कसलंच येत नाही, थोडं ट्राय करता
महादेवाचं घेते तर तुम्ही म्हणता चार.
नाही? बरं बरं, मी शिकवतो तुम्हाला. ओके, सुटकेस में सुटकेस.
नको, मी माझाच म्हणते.
बरं, तुमचा तुम्हीच म्हणा. हा जी बोला. एक करवली आलती ना, काहीतरी सांगत होती की कोणतरी करवली आली होती मगाशी, कोण आलता सांगायला उखाणा कोणतरी? हा,
मी पकडू.
नको, ते ओरडतात, ते म्हणजे शॉक लागेल. हा, साऊंडवाले. हा, पुढे म्हणा महादेव, काय अडचण नाही. पार्वती महादेव शंकर. हा,
एक होती चिव, एक होती काऊ.
लवकर उखाणा घ्या, डोकं नका खाऊ. हा ना, हा
आकाशरावाचं नाव घेते, डोकं नका नकाऊ.
हा, मी तेच म्हणतोय ना. वन टू थ्री फोर, ये बाळा.